दिशा सलियान हे नाव जरी घेतलं तरी आदूबाळाचे बालबुद्धी समर्थक पिसाळल्यागत वागायला लागतात. दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत या दोघांच्या निधनाची चर्चा, मृत्यूची चर्चा, हत्येची चर्चा अनेक दिवसांपासून केंद्रस्थानी आहे. यामध्ये युवराज aaditya thackeray यांच्या नावाचा देखील वारंवार उल्लेख होतो आणि हा उल्लेख झाला की उबाठा गटातले उरले सुरलेले वडापाव सैनिक तावा तावाने अर्वाच्य भाषा वापरत उल्लेख करणाऱ्यावर धावून जातात. पण त्यांचा हा आक्रस्ताळेपणा त्यांच्या या महान नेत्याला आणखी अडचणीत आणत आहे हे यांच्या लक्षातच येत नाही. मित्रांनो, aaditya thackeray, उद्धव ठाकरे, sanjay raut यांनी काही पत्रकार पाळून ठेवलेले आहेत जे यांची बाजू खूप जोराने उचलून धरतात. यापैकीच एक पाळीव पत्रकार म्हणजे आशिष जाधव. या आशिष जाधव यांनी आदुबाळाची तळी उचलण्याचं काम खूपच मनावर घेतलेलं आहे. दिशा सलियान आणि aaditya thackeray यांच्या संदर्भातला एक व्हिडिओ यांनी आपल्या चॅनलवर प्रसारित केला आणि त्यामध्ये आशिष जाधव जे स्वतःला पत्रकार म्हणवतात ते धडधडीत खोटं बोलले. आता यांचा खोटेपणा कसा उघडा पडतो हे या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घ्या. दिशा सालियान सामूहिक अत्याचार आणि हत्या प्रकरणात aaditya thackeray यांच्या विरुद्ध महाराष्ट्र सरकारने विशेष तपास पथक म्हणजेच एस I टीच्या नावाची घोषणा करणार असल्याबाबत माहिती दिली आणि त्यानंतर काही विकाऊ पत्रकारांनी आरोपींची प्रतिमा जनमानसात सुधारण्यासाठी, जनतेची दिशाभूल करण्यासाठी खोट्या, बनावट आणि बोगस बातम्या पसरवून खाल्लेल्या मिठाला जागण्याचा प्रयत्न केला. परंतु aaditya thackeray यांच्या विरोधामध्ये ज्यांनी जनहित याचिका दाखल केलेली आहे त्यांच्यातर्फे या विकाऊ पत्रकारांचा बोगसपणा उघडकीस आलेला आहे. आशिष जाधव यांनी केलेल्या व्हिडिओमध्ये काही खोट्या बाबी सांगितल्या, परंतु त्यांचा हा खोटेपणा तात्काळ लक्षात आलेला आहे. आशिष जाधव यांचं म्हणणं असं होतं की mumbai उच्च न्यायालयाने aaditya thackeray यांच्या विरुद्धची याचिका सुनावणीसाठी घेतलीच नाही. अहो, किती थापा मारणार आहात? तुमचा हा खोटेपणा mumbai उच्च न्यायालयाच्या दिनांक सहा डिसेंबरच्या मुख्य न्यायमूर्तींपुढे असलेल्या बोर्डानेच खोटा करून दाखवला. aaditya thackeray यांच्या विरुद्धची जनहित याचिका P I L one seven nine eight three of two thousand twenty three ही दिनांक सहा डिसेंबर रोजी सुनावणीसाठी सत्ताविसाव्या क्रमांकावर होती आणि तेव्हा वेळेच्या अभावामुळे तिची सुनावणी पुढे करण्यात आली आणि हा आदेश उच्च न्यायालयानं दिला होता. मग कुठल्या तोंडानं आशिष जाधव म्हणतात की aaditya thackeray यांच्या विरोधाची जी याचिका होती ती कोर्टानं फेटाळली म्हणून? पुढे आशिष जाधव असं खोटं बोलतात की दिशा सालियानचा मृत्यू चौदाव्या मजल्यावरून पडून झाला असा केसचा क्लोजर रिपोर्ट mumbai पोलिसांनी दिला आणि तो रिपोर्ट उच्च न्यायालयाने मंजूरही केला. म्हणजेच काय, त्या रिपोर्टवर उच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेला आहे. आशिष जाधव यांचा हा खोटेपणा स्पष्ट होतोय, कारण उच्च न्यायालयाने दिशा सालियानचा कोणताही क्लोजर रिपोर्ट अजूनही मंजूर केलेला नाही. असे कोणतेही आदेश उच्च न्यायालयाने दिलेले नाहीत आणि जर दिले असतील तर आशिष जाधवांना आमचं ओपन चॅलेंज आहे, खुल्लं आव्हान. ज्याप्रमाणे ते म्हणतात की उच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत तर ते त्यांनी सादर करावेत, सिद्ध करून दाखवावं, नाहीतर त्यांच्या विरोधात अवमाननाची कारवाई का करण्यात येऊ नये. आणि पुढचं सगळ्यात मोठं खोटं आशिष जाधव असं बोलून गेले की दिशा सालियानचे आईवडील म्हणत आहेत की त्यांच्या मुलीची आत्महत्या आहे आणि mumbai पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट देऊनही जर एस आय टी नेमून ती फाईल ओपन होत असेल तर हे राजकारण नाही तर काय आहे, याची चर्चा तर व्हायलाच हवी. अहो, चर्चा होणारच आहे साहेब. त्याचं कारण असं आहे की नुकतंच एका न्यूज चॅनलवर प्रत्यक्ष येऊन दिशा सलियान हिच्या वडिलांनी सांगितलं आहे की माझ्या मुलीच्या हत्येमागं जो कोणी आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्या प्रकरणाचा तपास व्हावा आणि दोषींना शिक्षा झालीच पाहिजे, असं दिशा सलियान हिच्या वडिलांनी प्रत्यक्ष येऊन सांगितलेलं आहे. मित्रांनो, आता तुम्हीच ठरवा की हा विकाऊ मीडिया ठाकरे परिवाराची लोचटगिरी करण्यामध्ये किती मशगूल झालेला आहे. यांना खरंच पत्रकार म्हणावं का? पत्रकारितेच्या नावावर असली लोक कलंक आहेत. नारायण राणे, त्यांची दोन्ही मुले, यासोबतच अनेक जण आरोप करत आहेत की aaditya thackeray यांचा दिशा सालियान प्रकरणात, सुशांत सिंग राजपूत यांच्या मृत्यू प्रकरणात नक्कीच काहीतरी संबंध आहे आणि अशा चर्चा व्हायला लागल्या की उबाठा गटातले वडापाव सैनिक पिसाळायला लागतात. एक गोष्ट अजिबातच कळत नाही की जर तुमच्या युवराजांचा त्यामध्ये काही संबंधच नाहीये तर हे असले आरोप इतके जिव्हारी का लागतात तुमच्या? आणि मग aaditya thackeray आणि रश्मी ठाकरे यांनी नुकतीच दिल्लीला जाऊन अमित शहा यांची जी भेट घेतली खाजगीमध्ये, ती हे प्रकरण दडपण्यासाठीच होती अशी शंका इतरांनी का घेऊ नये? दिशा सालियान प्रकरणात aaditya thackeray यांच्या विरोधात राशीद खान पठाण आणि advocate nilesh ojha यांनी याचिका दाखल केल्या. त्यावर aaditya thackeray यांच्यातर्फे एक पिटिशन दाखल करण्यात आलं आणि त्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की माझ्यावर खटला चालवण्यापूर्वी मला माझी बाजू मांडण्याची संधी देण्यात यावी. हा शहाणपणा aaditya thackeray यांना कोणी करायला सांगितलं असेल बरं? जर तुमच्यावर अजून खटला सुरू झालेला नाहीये तर हे असं पिटिशन दाखल करण्याची गरज काय होती? तुम्हाला अशी शंका आहे का की खटला सुरू झाल्यानंतर तुम्हाला तुमची बाजू मांडूच दिली जाणार नाहीये? असं नाही होऊ शकत. ते कोर्ट आहे, तिथे सगळ्यांचंच म्हणणं ऐकून घ्यावं लागतं न्यायाधीशांना. ज्याप्रमाणे याचिकाकर्ते आपलं म्हणणं मांडतील त्याचप्रमाणे तुम्हाला देखील संधी मिळणारच आहे तुमचं म्हणणं मांडण्याची. मग खटला सुरू होण्या अगोदरच किंवा या खटल्याची सुनवाई होण्या अगोदरच मला माझं म्हणणं मांडायचं आहे. काय म्हणणं मांडणार आहात तुम्ही? तुमचं सगळं खोटं तर आधीच उघडं पडलेलं आहे की तुमचं म्हणणं आहे दिशा सलियानचा मृत्यू जेव्हा झाला तेव्हा मी तिथे उपस्थित नव्हतो, तर मी माझ्या आजोळी होतो, माझ्या आजोळी निधन झालं होतं. मात्र तुमच्या आजोळी जी निधनाची घटना घडली ती दिशा सालियान हिच्या मृत्यूच्या दहा दिवस अगोदर घडलेली आहे. अहो, स्वतःचे वडील जेव्हा गंभीर आजारावर उपचार घेत होते, त्यांचं जेव्हा अत्यंत जिकिरीचं जोखमीचं ऑपरेशन सुरू होतं, तेव्हा तुम्ही त्या गोष्टीचं कुठलंही गांभीर्य न बाळगता आपल्या मित्रांसोबत लंडनमध्ये मजा करत होते. स्वतःच्या वडिलांबद्दल तुम्हाला इतका जिव्हाळा, आपुलकी आणि प्रेम आहे. जन्मदात्या पित्याला जर तुम्ही हॉस्पिटलमध्ये एकटं सोडून मजा मारायला जाऊ शकता, तर आजोळी एखादी घटना घडल्यानंतर त्याचं तुम्हाला कितपत गांभीर्य असेल? उगाच सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न aaditya thackeray यांनी करू नये. advocate nilesh ojha यांनी या प्रकरणामध्ये अत्यंत मजबूतीने दावा केलेला आहे, प्रतिवाद केलेला आहे, ज्यामुळे aaditya thackeray यांच्या अडचणी मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आहेत आणि म्हणूनच nilesh ojha यांना देखील विकत घेण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे गटाकडून झाला आणि हे स्वतः nilesh ojha यांनी देखील जाहीरपणे कबूल केलेलं आहे. जर aaditya thackeray यांचा दिशा सालियान आणि सुशांत सिंग प्रकरणामध्ये काहीच संबंध नाहीये, मग nilesh ojha यांना विकत घेण्याचा प्रयत्न तुम्ही का केला? इतरांना गुंड म्हणणारे, माफिया म्हणणारे, झुंडशाही करत आहेत म्हणणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या चिरंजीवांच्या प्रतापावर पडदा टाकण्याचं काम करत आहेत. कालाय तस्मै नमः. काळ या प्रत्येक गोष्टीचं चोख उत्तर देईलच. हिंदीमध्ये ती म्हण आहेच ना, बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी. रात्रंदिवस आपले चिरंजीव तुरुंगात जातात की काय या विचाराने हवालदिल झालेले उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावरचा तणाव आता स्पष्ट जाणवायला लागलेला आहे. पडद्यामागे खूप हालचाली होत आहेत मित्रांनो, त्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करणार आहोत. मात्र आमच्या या कामाला तुमची साथ देखील तितकीच महत्त्वाची आहे. तेव्हा अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर त्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.